छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हद्दपार करा असं वक्तव्य संभाजी भिडे यांनी केलं होतं. यावर उत्तर देत राष्ट्रवादीचे आमदार यांनी प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर सारख्या नीच व्यक्तींनी शिवाजी महाराजांबद्दल वाईट साईड बोलले, त्यावेळी हे काहीही बोलले नाही, यांची तोडधाळ आहे असा आरोप मिटकरी यांनी केला आहे. संभाजी भिडे यांना काही दिवसांआधी कुत्रा चावला होता, तो पायाला चावला की आणखी कुठं चावला हे पाहावे लागेल अशी मिश्किल टीका अमोल मिटकरी यांनी केली आहे. त्यांच्या 100 पिढ्या जरी स्वर्गातून आल्या तरी 6 जूनचा राज्याभिषेक सोहळा हा दणकावून होतो, म्हणून कुठल्याही लुंग्या सुंग्याने काहीही बोलावं आणि ते महाराष्ट्राने ऐकावं एवढे वाईट दिवस महाराष्ट्राचे आलेले नाहीत.
6 जून 1674ला शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक झाला होता. ठीक आहे, तिथी तारखेचा वाद हा शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर उदयाला आला, पण जी लोक आता शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा तारखेवर करू नका, तो नामशेष करा असं म्हणत असतील, प्रशांत कोरटकर सारखा नीच व्यक्ती आणि राहुल सोलापूर सारखा नीच व्यक्ती हे ज्यावेळेस शिवाजी महाराजांबद्दल वाईट साईड बोलत होते त्यावेळेस या व्यक्तीने कुठेही ब्र शब्दसुद्धा काढला नाही. शेवटी यांची एक तोडधाळ आहे, ते सातत्यानं त्यांचं स्तुतिपाठ करत असते. पण मी तुम्हाला याही निमित्तानं सांगतो की मागं काही दिवसांपूर्वी त्यांना कुत्रा चावला होता. आता तो कुत्रा पायाला चावला होता की आणखी कुठं चावला होता हे तपासलं पाहिजे. त्यांच्या 100 पिढ्या जरी स्वर्गातून खाली आल्या तरी 6 जूनचा राज्याभिषेक सोहळा हा दणकावूनच होतो. लाखो शिवप्रेमी रायगडावर येतात आणि तुमच्या माहितीकरता शिवरायांचे वंशज माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वात राज्याभिषेक सोहळा पार पडतो. त्यामुळे कुठल्या उठल्या लुंग्या सुंग्यानं काही बोलावं आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं ऐकावं इतके वाईट दिवस अजून महाराष्ट्रावर आलेले नाहीत.